नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गणपती उत्सव चालू आहे, तर गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत प्रत्येकाच्या घरामध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत मंडणगडला. तर मंडणगडला आपण फिरणार आहोत. मित्रांनो, मंडणगडचा राजा जो कुणबी भवन इथे बसतो, तर तिथे सुद्धा जाणार आहोत. तिथे आपण दर्शन घेऊ. त्यानंतरला मंडणगडमध्ये थोडंफार फिरू. तर मंडणगड हा आमचा तालुका आहे, तर तालुक्याच्या ठिकाणी आपण जात आहोत. तर मी आता मंडणगडच्या थोडंसं जवळ येऊन थांबलो आहे. तर माझ्या पाठीमागे जो डोंगर दिसतोय उंच असा, तर मित्रांनो तो मंडणगड किल्ला आहे. अगदी हिरवगार आणि वरती डोंगरावरती आहे. तर आपण एक दिवशी तिथे जाऊ. गाव येतं तुळशी, हा रस्ता खाली बाणकोट वेळास केळशी तिकडे जातो. आणि इकडे तुम्ही बघू शकता, तिकडे लांब लांब दूरवरती अशी छोटी छोटी गावं दिसत आहेत आणि पूर्ण बाकी अगदी हिरवगार रान. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण. तर आता आपण येऊन मंडणगडला पोहोचलो आहोत. तर कुणबी भवन हे इकडे आतमध्ये आहे. जसं बानकोटवरून रोड येतो तर मारतो, तिथेच आतमध्ये एंट्री आहे. हे बघा, हे आहे कुणबी भवन. तर आता आपण जाऊया आतमध्ये. तर इथून आता आपण दर्शन करून निघालो आहे. तर दरवर्षी इथे विविध प्रकारच्या स्पर्धा असतात, जसे की भजन, नाचाच्या वगैरे अशा स्पर्धा असतात. परंतु यावर्षी फक्त भजनाच्या स्पर्धा आहेत, नाचाच्या वगैरे स्पर्धा नाही आहेत म्हटले. तर आता चला आपण जाऊ थोडंफार मार्केटमध्ये, आपल्याला काही घ्यायचं आहे. त्यानंतरला आपण जाणार आहोत. एक माझा मित्र आहे काटकर, तर त्याच्या घरी जाऊ. तर त्याच्या आईला भेटायचं आहे, बरेच दिवस गेलो नाही आहे. हे बघा, इकडे सर्व फळांचे दुकानं आहेत. गणपतीसाठी सर्व दुकानं अगदी तयार आहेत, फळांची दुकानं. हे इकडे मंडणगड स्टँड आहे, एकही बस नाही स्टँडला, बऱ्यापैकी आज गर्दी आहे. चला आपण केळी घेऊया. सुप्पं मिळतात, हा आपण विचारूया सुप्पं कसे मिळतात. शिपळ्या कशा? शिपळ्या हे शंभर, हे शंभर, हे सत्तर. आणि सूप हे शंभर. अच्छा,
मी ओळखतोय.
हो का?
हा, मी चेहरा बघतोय, तुम्हाला बघतोय.
अच्छा, कुठलं गाव?
तुम्ही शेवरेचे ना?
हो हो, शेवरे.
बरोबर, आम्ही पनवेलचे.
पनरी. अच्छा. दहा पंधरा वर्षापूर्वी ना मंडणगड म्हणजे आता सण आहे म्हणून जशी पब्लिक दिसते इकडे, तर अशा प्रकारे दहा वर्षापूर्वी हा मंडणगड ना जेव्हा सण नसायचा तेव्हासुद्धा अशा प्रकारे गर्दी असायची. परंतु आता सर्व लोक आता मुंबईला किंवा शहरांमध्ये गेली, त्यामुळे कमी दिसतात. जवळच आपला मित्र आहे, तर त्याच्या घरी जाऊया. हे त्याचं इथे घर आहे. आई, काय येऊ का?
या या या, एवढाच आहे.
कशात
गेले मारला गेले.
माड लागलेत? अच्छा, हो, खूप दिवसांनी आलं, म्हटलं बघायला येऊ, जाऊया तुम्हाला.
आले किती दिवसांनी आले. बरं, तुमची तब्येत बरी आहे, माझी बरी आहे.
हो मस्त, ठीक आहेत ना तुम्ही पण?
किती हो, येत नाही का मग?
अच्छा, चला तर आई, हां भेटू पुन्हा, काळजी घ्या.
हो, तुम्ही पण घ्या सगळ्यांनी काळजी.
हो हो. तर चला, मंडणगडमध्ये थोडंफार छोटं मोठं काम होतं ते झालेलं आहे आता. आता आपण जाऊ पालघरवाडीला. तेव्हा मी इथे थोडं लायसन्सच्या कामासाठी आलो आहे आणि इथे बघा बाईक इथे उभी केली. साप बघा, हे शिफ्टीवरून गाडी गेले. पालघरवाडी हे मंडणगडपासून जवळजवळ पाच किलोमीटर अंतरावरती आहे. आपण पालघरवाडी या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत. तर हे जो मंडणगडवरून रस्ता येतो आणि हा पुढे महाड वगैरे त्या बाजूला जातो. तर इकडे हे बघा, इथे पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी रजिस्टर, तर इथे आपल्याला जायचं आहे. दापोली परळ. तर आता आपण पालघरवाडी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हे बघा, इथे ही वाडी आहे. ही सगळीकडे असे काही बॅनर लागलेले आहेत. लाईट गेले वाटतं. ते बघा, मंडळाला भेटलेले विविध प्रकारचे पारितोषिकं इथे ठेवलेले आहेत.
स्वागतम. पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मुला, मोबाईल वर जंगली रमी खेळ, पबजी खेळ, चिकन रोल खेळ, लुडो खेळ, नुसता खेळत राहा. पिक्चर बघ, गाणी बघ, वेब सिरीज बघ, मजा कर. तुमची पिढी नशीबवान आहे.
अगं बघतेस ना हो, ही आजकालची पोरं दिवस रात्र त्या मोबाईलला चिकटून असत्यात.
नाहीतर काय, या पिढीचं या मोबाईल राक्षसानं फार वाटोळं केलंय बघा.
आजीबाई, तुमची नात किंवा नातू रडला की तुम्ही लगेच हा मोबाईल राक्षस मुलांच्या हातात देता. त्यांना ही माझी सवय लागते. कधी मुलं जेवत नाहीत म्हणून तुम्ही मोबाईलवर नादवत जेवण करायला भाग पाडता.
तू मोबाईलशिवाय जेवत नाहीस ना?
तो बघ.
हा, मग तो येईल तुला खायला.
मला कसं बोलतो तू माहितीये?
हा, काय कसं बोलतो? वापरशील का मोबाईल तू?
तो हात कसा हलवतो?
तू वापरशील का मोबाईल? वापरशील का?
नाही.
नक्की.
गावातल्या नात्यांबरोबर संवाद साधा, मोबाईलवर नाही तर प्रत्यक्ष, आणि श्री गणेशाच्या दर्शनाला चला. बोला ganpati bappa morya.
चला तर गणेश भक्तांनो, आता आपण श्री गणेशाच्या दर्शनासाठी मार्गक्रमण करूयात.
आपण आतमध्ये आलोय आणि ते आता काय बघायला मिळते बघूया आपण. आता मोबाईलचा दुष्परिणाम आपण पाहिले. इकडे आतमध्ये अंधार आहे. मुलं आता खेळाचे महत्त्व सांगणार आहेत बहुतेक, बघूया.
आम्ही आपणासमोर इथे खेळले जाणारे पूर्वीचे पारंपरिक मैदानी खेळ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेला हा पारंपरिक मैदानी खेळांचा प्रगल्भ वारसा आजच्या पिढीनेही जतन करावा हीच यामागील अपेक्षा.
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया, पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया. हरवला रे संवाद मोबाईलमुळे खरा. पालघरवाडी सर्वच दुष्परिणाम टाळूया, पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया. विटी ताटू गोट्या लगोरी आट्या पट्या भावरा, विटी ताटू गोट्या लगोरी आट्या पट्या भावरा. सुरबरप्या सागर गोटे लाट्या काट्या बनाट्या कानाची
गुलाबाने यावे टिकली मारून जावे, हसणे परसूत गपचूप तांदूळ निवडत बसावे.
व्हॉट्सअप इन्स्टा फेसबुकवर सर्व वाढले. व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुकवर सायबर गुन्हे वाढले. लाखो फॉलोअर्स असूनही माहिती.
तेव्हा मुलांनो, आईचं पत्र हरवलं खेळ खेळताय आणि योगायोग पहा, मी ही आईचं पत्र घेऊन आलोय. खरं वाटत नाही? थांबा, वाचूनच दाखवतो. आईनं पत्रात लिहिलंय, बाळांनो, मला खूप आनंद झालाय की तुम्ही मोबाईलच्या विघातक अशा सवयींमधून बाहेर येऊन चक्क मैदानी खेळ खेळताय. मुलांनो, मन आणि शरीर निरोगी ठेवायचं असेल तर मैदानी खेळांना पर्याय नाही. त्यामुळं तुम्ही आणि गणेश भक्तांनो, तुम्ही सुद्धा इथून जाताना हाच संदेश सोबत घेऊन जा. गरजेपुरताच मोबाईल वापरून मैदानी खेळांकडेच पुन्हा वळा. सर्वांना खूप खूप आशीर्वाद.
अशा प्रकारे सर्व खेळांचं महत्त्व या मुलांनी समजावून सांगितलेलं आहे. तर आता बाहेर आलो आहे. तर अशा प्रकारे आता जे मैदानी खेळ आहेत ते कुठे आता खेळले जात नाहीत, मुलं कुठे विसरलेली आहेत आणि सर्वजण आता मोबाईल घेऊन बसतात. तर ते कुठेतरी अशा प्रकारे या मैदानी खेळांचं महत्त्व इथे सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. खूप छान.
पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे बहात्तरला झाली आणि त्याचं रजिस्ट्रेशन दोन हजार सहामध्ये झालं. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून आम्ही सजावट स्पर्धा आयोजित करतो आहे आणि त्या त्या सजावट स्पर्धेमध्ये आम्ही जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये असं विविध बक्षीस मिळवलेलं आहे. प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेला आम्ही डेकोरेशन करतो किंवा जे सजावट करतो किंवा आम्ही जे देखावे दाखवतो त्या देखाव्यातून समाज प्रबोधन होईल याच्याकडे आमचं जास्त लक्ष असतो. कारण समाज प्रबोधनातून केवळ दर्शन, मनोरंजन नव्हे तर त्याच्याबरोबर समाज प्रबोधन असणं हे फार गरजेचं आहे. चालू वर्षी आम्ही मोबाईलचा अतिवापर झाल्याने त्याचे काय दुष्परिणाम होतात हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे केवळ हे दुष्परिणाम मुलांवरच नव्हे तर पालकांनी पालकांनीसुद्धा याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. कारण मुलांना जर अतिवापर झाला तर मन, मेंदू आणि शरीर याच्यावर सर्व परिणाम होतो आणि मुलं दुबली होत जाते. पारंपरिक खेळ मुलं विसरत चाललीत. आमच्या वेळेला त्यावेळेला पारंपरिक खेळ कसे होते आणि त्यामुळे मुलांमध्ये चपळता येत होती, त्यांचं शरीर सुदृढ राहत होतं आणि आरोग्य चांगलं राहत होतं आणि ते आज आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या अति मोबाईलच्या अतिवापराचा दुष्परिणाम त्याचप्रमाणे या पारंपरिक खेळसुद्धा दाखवलेले आहेत. आणि या पारंपरिक खेळामध्ये कोणकोणती खेळ होती, मग ते लगोरे असतील, आबाधुबी असेल किंवा तो इतर काही असे खेळ असतील, विटी विटीदांडू, हे सगळे खेळ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातून मनोरंजनातून समाज प्रबोधन असा आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे तर नैसर्गिक साधनांचा वापर करून जास्तीत जास्त चांगलं कसं दिसेल याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि या साधनसामुग्रीतून पर्यावरणाचं रक्षण कसं होईल याकडे आम्ही लक्ष दिलं जातं. मुलं आणि पालक या दोघांनाही हा देखावा बघण्यासारखा आहे आणि मुलं पालकाने आवर्जून मुलांना घेऊन या देखाव्यासाठी यावं. त्यां त्याच्यामुळे त्यांना याचं प्रबोधन होईल आणि त्यांच्या मनावर थोडासा परिणाम होऊन अतिवापर होणार नाही याकडे लक्ष दिलं जाईल.
आता आपण इथून निघालो आहे. तर अशा प्रकारे एक प्रकारे सामाजिक म मेसेज देण्याचा प्रयत्न या देखाव्यातून करण्यात आलेला आहे. सध्या आता लहान मुलं असतात तर ते अक्षरशः मोबाईलशिवाय कुठलीच ॲक्टिव्हिटी करत नाही, म्हणजे जेवत नाही म्हणा, अभ्यास करतानासुद्धा मोबाईलवर लागतो, झोपताना मोबाईल लागतो. तर कुठेतरी दुष्परिणाम हे मोबाईलचे सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पूर्वी मैदानी खेळ मोठ्या प्रमाणात खेळले जायचे, जसे मोबाईल नव्हते तेव्हा. तर आता मात्र ते कुठेतरी मोबाईल म्हणजे मैदानी खेळ हे खेळले जात नाहीत. तर तेच त्यांचं महत्त्वसुद्धा सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आज दुसरा दिवस आहे गणपती उत्सवाचा. तर जे घरोघरी गणपती असतात तर ते विसर्जन झाल्यानंतर, पाच दिवसाचे गणपती विसर्जन झाल्यानंतरला इथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तर तुम्हीसुद्धा जर आजूबाजूच्या गावातील असाल तर तुम्ही नक्की इथे भेट द्या. तर चला आता आपण निघतोय. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. तर अशा प्रकारे आज आपण खूप ठिकाणी फिरलो, खूप मजा आली. तर चला पुन्हा एकदा तुम्हाला गणपती उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर गणपती बाप्पा तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो. तर या सदिच्छेसह इथेच थांबूया. चला तर बाय.